काय सुप्रिया सुळे वाटतं का सुनेत्रा pawar?
सुप्रिया सुळे वाटू द्या, म- मोदी वाटू द्या,
हा हा, पण तरी काय वाटतं तुम्हाला कोण येईन किंवा काय?
सुप्रिया सुळेच येणार.
सुप्रिया सुळेच येणार. बर,
तरी काय आता बघू कसं.
तुझी कोणाला पसंती राहील?
तरी अजून तर नाही ठरलं काय.
ठरलं नाही. कोण पाणी का शेतीचं कसं काय?
हां, शेतीला पण आत्ता पाणीच नाही काही.
पाणीच नाही.
काय छान वाटते आणि काय होतं.
छान वाटतं म्हणून नाही चालत, काहीतरी सांगा. आता निवडणूक लागली, आता छान वाटून नाही चालणार, आपण मतदार आहात, काहीतरी तुमची प्रतिक्रिया असेल.
हा, निवडणूक तर लागते. नाही नाही, मतदारापुरतं तेवढं.
पाहिजे मग कसं काय?
असं नाही, काय नाही होत, काही नाही होत.
बर, होय ना?
एकटा पडलाय, एकटा पडलाय, सगळे एक झाले.
बर बर, तुम्हाला असं वाटतं का मग सुप्रिया सुळे येतील?
अहो लागलं फिक्स, गोलालच घेऊन यायचं आता.
लागलं फिक्स? ओके. त्यांना काय वाटतं त्याबद्दल आपण बाबा काय वाटतं आता निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यात काय वाटतं? हा हा, पण तरी काय वाटतं तुम्हाला कोण येईन किंवा काय?
सुप्रिया सुळेच येणार.
हां
काय वाटतं आता निवडणुका लागल्यात लोकसभेच्या आणि तू नऊ मतदार आहे, तुला काय वाटतं या निवडणुकीला कसं बघतोस?
हां हां लय बेकारी आहे, काही सांगू शकत नाही यंदा कोण येईल आता.
बर बर,
तरी काय आता बघू कसं.
तुझी कोणाला पसंती राहील?
तरी अजून तर नाही ठरलं काय.
ठरलं नाही. बरं, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची लढत होण्याची शक्यता, आता अधिकृत घोषणा झाली बरोबर का?
हां
सुप्रिया सुळेंनी प्रचार सुरू केला होता आधी, त्यांच्या नावाची घोषणा फिक्स होती.
केलता. हां
मग सुनेत्रा पवारांची थोडं थांबलं होतं, त्यांची नावाची घोषणा केली आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून.
हां बरोबर आहे. हां
तुला काय वाटतं दोघींपैकी कुणाला जास्त तुझी हे राहील?
तरी अजून काय सांगू शकत नाही, बघू आता अजून ठरते चाललंय.
ठरतंय मग ठरलंच नाही काहीच.
हां नाही ठरलं कोणाला द्यायचं
बर, मग या दो दोघींपेक्षा वेगळा पर्याय निवडला का काय?
नाही चालेल, तो बघायला लागला आता तो.
कोण असेल तुला असं वाटतं?
बघू आता ते अजून तर काही ठरलेलं नाही, पण ठरवायचं आता कोणाला द्यायचं.
बर बर, काय वाटतं तुम्हाला?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे. का बरं वाटतं सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळेंनी गावात म्हणजे असं महिलांसाठी किंवा सारखे म्हणजे संपर्कच असतात असं, हां, म्हणून ते शंभर टक्के.
हा हा, संपर्कात असतील म्हणून वाटतं ते शंभर टक्के होते. बरं, आणि आता जी म्हणजे सुप्रिया सुळेंसाठी ही निवडणूक खरं तर प्रतिष्ठेची मानली जाते, कारण मागच्या तीन टर्म बघितल्या तर डायरेक्ट त्या निवडून येत होत्या, पण आता समोर जी आहे ते सुनेत्रा पवार आहे, घरातल्या घरातच फाईट आहे, कसं बघताय रे?
हां, तरी पण अं, त्यांच्या कामं बघता, सुप्रिया सुळेंची कामं बघता त्यांचं सीट फिक्स आहे,
त्यांचं सीट फिक्स आहे, मग त्यांच्या कामावरती आपण समाधानी आहात का?
समाधान.
समाधानी आहात. काय काय आपल्या भागामध्ये काय काय आतापर्यंत झालं?
आता रस्ता झाला, परत बाकीची किरकोळ कामं आहेत, परत अजून अं, महिलांसाठी हॉस्पिटल आहेत, म्हणजे बारामतीला का असेना, अं, परत सारखं बचत गटाच्या माध्यमातून ह्याच्या माध्यमातून त्यांची कामं कामं करतात ते, आणि त्यामुळे महिलांच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये असतात.
हां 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 हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना असं गर्विष्ठपणा नाही की असं कुठं आले तरी सगळ्यांच्या बरोबर व्यवस्थित बोलतात, सामान्य असू द्या, रस्त्याने जाताना असू द्या.
गर्विष्ठ काम. हां हां,
मध्ये बापदेव घाटात गा एस टी बंद पडली होती तर तिथल्या लोकांना त्यांच्या गाडीत त्यांनी पुढं कात्रज बोगद्यापर्यंत सोडलं.
बर, मला काय वाटतं आता?
ज्येष्ठ नागरिक आहेत गावचे, गावचे ज्येष्ठ नागरिक आहे.
ज्येष्ठ नागरिक आहे.
काय वाटतं?
काय छान वाटते आणि काय होतं मग.
छान वाटतं म्हणून नाही चालत, काहीतरी सांगा.
उत्तर द्या, प्रश्न प्रश्न विचारा.
आता निवडणूक लागली, आता छान वाटून नाही चालणार, आपण मतदार आहात, काहीतरी तुमची प्रतिक्रिया असेल.
हा, निवडणूक तर लागतेच. नाही नाही, मतदारापुरतं तेवढं चालतं, बाकीचं काही कोणी पाच वर्ष बघत नाही.
बर बर
हो, मग आता पाणी नाही गावाला, मग पाण्याची सोय नाही, काय नाही.
बर
पुरंदर रस्त्याचं पाणी यायना, खाली बारामतीला चाललंय, आम्हाला यायना, त्याचं काय?
बर
आणि नुसतं मतदारापुरतं आपलं येताना फोटो काढताना जाता. काय सांगायचं तुम्हाला आम्ही?
बर मग तुमचं असं म्हणणं आहे की पाणी प्रश्न अजून काही सुटलेला नाहीये.
कवा सुटणारच बी नाही, मला तर वाटतं सुटायचा मी जोर सुटतोय का नाही कोणास ठाऊक.
बर, मग यावेळेस काय कसं काय निवडणूक निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही?
काय आता कसल्या रीतीने बघितलं तरी तेच होणार आहे.
बर.
कुणीकडे बघितलं तरी आता सत्ता आहे त्यांची सध्या, भाजपची सत्ता असल्यामुळं काय आता बाबा बाकीच्यांचं काय होईल तसं.
हम्म हम्म. मग तुमची कोणाला पसंती राहील आता?
पसंतीचं काय आता?
सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे आहेत, बरोबर?
हो, घरातल्या घरातच वाद लागलाय.
घरातल्या घरातच फाईट आहे तुमची. कोणा हा मग तुमची तुम्हाला कोण असं वाटतं उमेदवार की आता या?
आता काय दोन्ही चांगली वाटते ते आता त्या जनतेवर आहे शेवटी काय होईल ते.
हा, मग तुम्हाला काय वाटतं? तुमचं एक मत सांगा, तुम्हाला वाटतं काय?
आम्हाला वाटतं सुप्रिया सुळे यावी.
सुप्रिया सुळेची यावी.
हो,
तर त्यांचे असं कुठले काम आहेत की तुम्हाला असं वाटतं की सुप्रिया सुळेची यावी?
नाहीच बस सुप्रिया सुळे, पण पवारसाहेबासाठी निदान पवारसाहेबांनी आजपर्यंत केलं आहे ना, त्याला धोका नको पवारसाहेबाला म्हणून वाटतं, असं वाटतं यावं एक सीट तरी बाकी पडली तरी चालते असं वाटतं अंदाज म्हणजे.
हम्म. बर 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 तुम्हाला काय वाटतं?
आमचा आता गावच्या विषयामध्ये पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न आहे.
बर.
म्हणजे पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा, शेतीचा तर विषय आहेच, पण बाकीचे काय अं, तोच गंभीर प्रश्न आहे.
हम्म हम्म. बर, आपली कुणाला पसंती राहील?
पसंती आता आपलं बारामती लोकसभेत तर अं, बदल हवायच.
बर
गेली पंधरा वर्ष विकासाचं काही दिसतच नाही, त्याच्यामुळं शक्यतो महायुतीच्या बाजूनी कौल राहील.
बर बर. महायुतीचा आता तुम्ही बोलला तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत आहे थेट, जवळपास आता निश्चितच झालेले आहे, बरोबर?
हम्म. बर.
त्यांच्या नावांची पण अधिकृत घोषणा केली.
हा
तुम्ही म्हणला आपल्याला एक अं, बदल पाहिजे, तर मग त्या दृष्टीने तुम्ही महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार आहे, मग यांचं नाव, यांच्याकडे तुम्हाला पसंती असेल
हा हा मग बदल हवाय म्हणल्यावर ते होणारच. कोणी उमेदवार असला तरी, आज राष्ट्रवादी असो, बी जे पी असो, शिवसेना शिंदे गट असो, जो उमेदवार असेल त्याला द्या, त्याला निवडून द्या देण्यात येईल.
का? बर बर. हां हां. त्याला पसंती राहील तुमची पसंत. बर, का असं वाटतं तुम्हाला की त्यांच्या?
बदल हवा आहे. पंधरा वर्षात विकास दिसना.
बर, काय विकास झाला नाही?
खांबे लाव, दिवे लाव, हा काही विकास नाही.
हां.
महत्त्वाचा जो मूळ प्रश्न आहे पाण्याचा, शेतीचा, तो सुटला पाहिजे.
हम्म हम्म
आता गुंजवणीचा प्रश्न तर अं, वरच्या स्तरावर गेलेला आहे, तो म वरच्या पुढाऱ्यांनी सोडवला पाहिजे.
हम्म हम्म. सुटेल असं वाटतं का तुम्हाला?
सुटल. आता हा प्रश्न पंधरा वीस वर्ष पेटलेला आहे, त्याच्यामुळं हा आता सोडवावाच लागेल.
का बरं निवांत म्हणून नाही झालं, म्हणणं काहीतरी पाहिजे ना, काहीतरी म्हणणं पाहिजे.
निवांत आहे आम्ही. आमचं म्हणणं काय असं, जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते बोलतात त्यांच्या आदिष्टाखाली आम्ही चालणार.
हा.
ते जे बोलतात बोलणार ते जसं बोलणार तसं आम्ही चालणार.
बर बर कोणाला पसंती राहील पण?
हं?
कोणाला पसंती राहील?
आता जसे ते सांगतील तसं.
बर, तसं नाही, तुम्ही एक मतदार आहे, तुमचं एक काहीतरी असेल ना?
आता काय मुद्दा मुद्दा ठरवणार कोण नाही, जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते आम्हाला जे सांगतात.
हा, काहीतरी ठरवलेलं असेल ना? ते सांगतील ते ओके.
ओके.
बर बर ठीक आहे.
ओके.
काय वाटतं काका?
आता काय वाटायचं काय
काहीतरी सांगा, बोला आता, काय निवडणूक आल्या तर.
काय बोलायचं आता? सगळ्यांना सांगितलंय काय. तुतारी.
हा, का बरं तुतारी?
तुतारी. तुतारीच.
का का
पवारांसाठी तुतारी.
का पण?
शेवटची तुतारी.
नाही नाही, इकडे इकडे दोन मिनिटं, दोन मिनिटं. का वाटतं तुतारी? तुम्ही सांगितलं तुमचं मत आहे, पण का वाटतं तुतारी?
काय ज्येष्ठ ना, ज्येष्ठ आहे, देशाचे नेते आहेत ते.
बर
आणि आमचं भाग्य आहे की साहेब आमच्या तालुक्या जिल्ह्यातले आहेत.
बर
आणि त्यांना ही शेवटपर्यंत साथ दिलीच पाहिजे.
बर पण आता घरातल्या घरात टफ फाईट आहे, मग कसं काय?
असं नाही, काय नाही होत, काही नाही होत.
बर, होय ना?
एकटा पडलाय, एकटा पडलाय, सगळे एक झाले.
बर बर, तुम्हाला असं वाटतं का मग सुप्रिया sule येतील?
अहो लागलं फिक्स, गोलालच घेऊन यायचं आता.
लागलं फिक्स? हो.